काल आपण सर्वांनी ईद उल फित्र मोठ्या उत्साहात साजरी केली. कालचा दिवस जसा मुस्लिम समाजासाठी महत्त्वाचा होता, तसा तो सबंध माढा लोकसभा मतदारसंघाकरिता सुद्धा महत्त्वाचा होता. याचे कारण असे की काल सकाळच्या बिजी शेड्यूलमधून वेळात वेळ काढत धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या हक्काच्या मुस्लिम समाजासाठी नीरा नदीकाठी असलेल्या ईदगाह मैदानावर हजेरी लावूनच नियोजित पुढील दौऱ्याला सुरुवात केली. पण जसजशी वेळ पुढं सरकत गेली तशी अचानक इलेक्ट्रॉनिक मीडियावर बातमी येऊन धडकली. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील एक मोठं प्रस्थ शरद पवार यांच्या भेटीसाठी पुणे येथे दाखल झाले. म्हणून ते प्रस्थ दुसरे तिसरे कोणीही नव्हते, तर हे होते माढा लोकसभा मतदारसंघातून ज्यांनी आपली निवडणूक निशाणी तुतारी जनतेमधूनच चॉईस करत पुढील राजकीय प्रवास ठरवणारे धैर्यशील मोहिते पाटीलच. असो, धैर्यशील मोहिते पाटील हे पुणे येथे दौऱ्यावर गेले असताना त्यांच्या सौभाग्यवती शीतलदेवी मोहिते पाटील या करमाळा आणि सांगोला तालुक्यात मुस्लिम समाज बांधवांच्या आग्रहास्तव ईद मिलन कार्यक्रमासाठी मोहिते पाटील परिवाराचे प्रतिनिधित्व करत होत्या. तर इकडे श्रमलेल्या बाबांसाठी लेक नारळाचं पाणी या उक्तीप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील आणि शीतलदेवी मोहिते पाटील यांच्या पश्चात कन्या कुमारी राजकुंवर अक्कासाहेब धैर्यशील मोहिते पाटील ह्या आपल्या हक्काच्या अकलूज येथील समस्त मुस्लिम समाज बांधवांना ईद उल फित्रच्या शुभेच्छा देण्यासाठी हजर होत्या. अकलूजकर आणि राजकीय क्षेत्र हे नाते तसे अगदी जुनेच. महाराष्ट्रात आपण अनेक राजकीय घराण्यांचे किस्से ऐकत आलो आहोत, पाहत आलो आहोत, परंतु अकलूजचे मोहिते पाटील घराणे काही औरच. समाज कुंचावी असू द्या, त्या प्रत्येक समाजाप्रती मोहिते पाटील यांची आत्मीयता, त्यांची आपुलकी वाखाणण्याजोगीच. आणि थोडे राजकीय बोलायचे झाल्यास उगाच कोणी 3-4 पिढ्या असे जनतेवर प्रेम करत नाही. जनतेचा सुद्धा निर्णय प्रमाण मानणारे आमचे मोहिते पाटील कुटुंब हे घराणेशाहीला विरोध करणाऱ्या भाजपला माढा लोकसभा मतदारसंघातून मुक्त करतील, तडीपार करतील एवढीच अपेक्षा. आमिर मोहोळकर, अकलूज शहर प्रतिनिधी, Times 9 Marathi news network, Akluj.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.